नमस्कार श्रोते हो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे एक कटू सत्य. वटारलेले डोळे पाहून दबणारी कोण? तर ती बायकोच. ती आता डोळे वटारून पाहू लागले की समजून घ्यावे की इहलोकातले आपले अवतार कार्य शेवटच्या टप्प्यात आहे. कमावत्या मुलांच्या आवाजात कडकपणा आला तर समजून घ्यावे की आपण आता कौटुंबिक जबाबदारीतून हळूहळू अंग काढून घ्यावे. बसल्या बसल्या ह्या शेंगातील दाणे काढा असे जेव्हा सुनबाईने म्हटले तर समजून घ्यावे की बॉस नावाचे पद यांनी खारिज केले. वय वर्ष साठ नंतर कुणी आपल्याशी चांगले वागेल ही अपेक्षा ठेवू नका. भाऊबंदकीचे नाते कुटुंबाच्या फाळणीबरोबरच संपुष्टात आले. नातेवाईक देणे घेणे वादातून संपले. पत्नीचा ओढा न कळत मुलांच्या नात्याकडे वळू लागला. कार्यप्रसंगात नातेवाईक भेटतात, केवळ रामराम होतो, फारशी चौकशी होत नाही. तुम्ही मात्र मनात उजळणी करत असता, याला मी किती मदत केली होती. आहे की नाही? खरी गोष्ट आहे की नाही? सगळे कटू अनुभव जमा झाले असतील, कुणी नाही कुणाचे हा अनुभव गर्द झाला असेल. नाती बिघडली, संबंध बिघडले, वाट्याला एकटेपण आले. आता कुणाचे फोनही येत नाही. दुखावलेले मन कोणाला फोन कर असेही म्हणत नाही. तरी पण एक नातं अजून टिकलं आहे, एक फोन चालू आहे, ते नातं मुलीचं. मुलीचा फोन येतो, ती विचारते, पप्पा गेले होते का दवाखान्यात? औषधं घेतलीत का? काय म्हणाले डॉक्टर? जेवण झालं का? नाना प्रश्न काळजीचे, असतेच विचारणं, जिव्हाळ्याचे हेच एकमेव नातं उरतं. थोडा पश्चातापही होत असतो, मुलींसाठी काहीतरी करण्यात मी कमी पडलो, त्यांच्यासाठी काहीतरी करायचे राहून गेले, कसे होणार त्यांचे? लोक मुलगा झाला की स्वतःला भाग्यवंत समजतात. मला असे वाटते ज्यांना मुली आहेत ते खरे भाग्यवंत होय. एरवी दोन तीन मुले जेव्हा वडिलांना कोणाकडे ठेवावे यावरून भांडत असतात तेव्हा झालेली चूक सुधारण्यापलीकडे गेलेली असते. तेव्हा मुलगी म्हणते, बाबा काळजी करू नका, मी आहे ना. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.